माहिती आहे की हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्ये पार पडत आहे, आपण विदर्भामध्ये आहोत आणि मुख्य गोष्ट हीच आहे की ह्या अधिवेशनातून नक्की विदर्भाला असेल, मराठवाड्याला असेल किंवा आपले सर्व शेतकऱ्यांना असेल, काय मिळालं सरकारकडून हा एक प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. आज सकाळी देखील पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी हाच प्रश्न विचारला की मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शंभर कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आल्यानंतर देखील फक्त पंच्याहत्तर हजार रुपये हे वितरित केले गेलेले आहेत असं आरटीआय मधून कळलेलं आहे आणि ही माहिती ही खरी असते असं आपण पकडून चालत असतो. एकंदर जर पाहिलं तर घोषणांचा पाऊस पडत आहे, होर्डिंग सगळीकडे लागतील, पण खऱ्या अर्थाने जनतेला काय मिळत आहे हा प्रश्न आपल्या सर्वांना पडला असेल, तसं आम्हाला देखील पडलेला आहे. काल जो विरोधी पक्षाचा प्रस्ताव होता त्याच्यात आम्ही काही महत्त्वाचे विषय मांडलेत, मुद्दे मांडलेले आहेत आणि काही मागण्याही केलेल्या आहेत. प्रामुख्याने जे मुंबईमध्ये एस आर ए योजना आहे, स्लम रिहॅबिलिटेशन योजना जी आहे, त्याच्यात आम्ही मागणी केलेली आहे की तीनशे पाच वरनं जवळपास पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत ही जी घरं आहेत ती असायला पाहिजेत. तसंच ग्राउंड प्लस वन हे रेग्युलराईज झालं पाहिजे. पगडी असेल, उपकारप्राप्त इमारत असतील किंवा सेस बिल्डिंग ज्याला आपण बोलतो, ह्या सगळ्यांसाठी आम्ही दोन तीन गोष्टी आज मागितलेल्या आहेत ज्या तुमच्या समोर पुन्हा एकदा मांडतो, कारण ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. जवळपास साडे चौदा हजार इमारती याच्यात आहेत आणि लाखो मुंबईकर इथे राहतात. पहिली गोष्ट म्हणजे जो कॉम्पिटंट अथॉरिटी, सक्षम प्राधिकरण हा जो विषय आहे तो विषय तातडीने कोर्टात असेल किंवा इतर मार्गाने असेल ह्या सरकारने सोडवणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या ज्या बिल्डिंगना एनओसी मिळाली आहे पुनर्विकासासाठी आणि आता अडलेल्या आहेत स्थगितीमुळे, तो मार्ग पुन्हा एकदा सुरू होईल, मोकळा होईल. दुसरी म्हणजे गोष्ट ही सगळ्यात महत्वाची आहे की जिथे जिथे या इमारती मोडकळीस आल्या नसतील पण तिकडच्या स्थानिक लोकांना, तिकडच्या रहिवाशांना पुनर्विकास पाहिजे, तर कुठेही मोडकळीस आल्याची बाब लक्षात न घेता त्यांनी सरळपणे एक ट्रिगर नेमावा. एकोणीसशे पासष्टच्या बिल्डिंग असतील किंवा एकोणीसशे सत्तरच्या बिल्डिंग असतील, जे काही, मग तुम्ही तीस वर्ष पकडा, साठ वर्ष पकडा, जे काही तुम्हाला वाटतं, पण बिना मोडकळीस आल्या बिल्डिंगांना देखील आपण सर्वसाधारणपणे त्यांना पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करून दिला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे पोलीस हाऊसिंग हा फार महत्वाचा विषय. आज मी ऐकलं की आता मुख्यमंत्र्यांनी समिती एक गठीत केलेली आहे, पण कुठेही आपण फसलो गेलो नाही पाहिजे, कारण मागच्या सरकारमध्ये देखील अशीच समिती गठीत झाली होती आणि आठ दिवसात निर्णय देतील निवड निवडणुकापूर्वी असं सांगितलं होतं, पण सगळीकडे फसवलं जात आहे. एकंदर पोलीस हाऊसिंग हा इन सर्व्हिस पोलीस आणि रिटायर्ड पोलीस ह्या दोघांसाठी विषय फार महत्वाचा आहे आणि त्यांना मुंबईतल्या मुंबईतच घरं आणि ज्या ज्या शहरांमध्ये ते राहत असतील किंवा मागणी असेल अशी घरं त्यांना मिळाली पाहिजेत. बीडीडी चाळींबद्दल विषय तर आम्ही मांडलेलाच आहे, कारण बीडीडी चाळी जिथे आपण पाहतोय लॉटरीमध्ये कोणीतरी तर राजकारण करू करू पाहत आहे, ते राजकारण तिथे थांबलं पाहिजे. रेंट आहे ते चाळीस हजार पर्यंत झालं पाहिजे. अशा अनेक गोष्टी आम्ही मांडलेल्या आहेत. पण त्याच पलीकडे जर आपण पाहिलं तर काल नगर विकास खात्याच्या मंत्र्यांनी ज्या घोषणा केल्या, घोषणांचा पाऊस पडलेला आहे, त्या घोषणांमध्ये ओसी बिल्डिंग्स म्हणजे ज्या ओसी प्राप्त बिल्डिंग्स नाही आहेत त्यांच्याबद्दल एक महत्वाची घोषणा केली की आता आम्ही जे काही जास्तीचे कर लागतात वगैरे ते सगळे माफ करू. ठीक आहे, हा जनतेला फायदा कदाचित होऊ शकतो, पण दुसरी बाजू ह्याच्यातून ही आम्ही विरोध नाही करत स्कीमला, पण जो बिल्डरांना तुम्ही पेनल्टी लावणार होता, दंडात्मक कारवाई होणार होती, नगर विकास खात्याच्या मंत्र्यांनी सांगावी की तिथे सेटिंग होऊन बिल्डरांना तुम्ही माफ माफ करताय की जनतेला खरोखर माफ करताय? बिल्डरांवरचा जो दंड आहे तो माफ करताय का? हा देखील प्रश्न, याचं उत्तर त्यांनी देणं गरजेचं आहे.
वरचा हौसा दोन वेळा तहकूब झाला, मंत्री नाही म्हणून त्या संबंधित खात्यात.
हो बघा, परिस्थिती हीच आहे की एका बाजूला जंगल कापतात, दुसऱ्या बाजूला बिबट्या जेव्हा शहरात येतो तेव्हा आमच्या सगळ्या आमदारांचे थोडे विषय ज्वलंत होतात इथे, कारण भाजप सरकार जंगल कापतं म्हणजे बिबट्यांचे घरं कापते आणि बिबट्या आपल्या घरात आल्यानंतर आपण अर्थात बोलायला गरजेचं असतं. पण वरचा हाऊस दोन वेळा तहकूब झाला कारण मंत्रीच नाही. काल पण आम्ही जेव्हा विरोधी पक्षाचा प्रस्ताव मांडत होतो समोर कोणीच नव्हतं. आणि खरी गोष्ट ही आहे की जरी एकनाथ शिंदेनी सांगितलं असेल की त्यांच्या मंत्र्यांनी बसायचं, स्वतःचं काय, स्वतः तिथे असताना त्यांनी खाती वाटप नुसतं उत्तर देण्यापुरतं दुसऱ्या म्हणजे प्रश्न घेता येत नाही, उत्तर देता येत नाही, समोर जे कोण प्रश्न विचारतात त्यांना समोरी समोर तोंडावर तोंड म्हणजे तोंडी काही उत्तर देऊ शकत नाही, डोळ्यात डोळे घालून बोलू शकत नाही. मग तुमची तयारी नसेल मंत्री बनायची तर का मग त्या पदावर तुम्ही बसलेला आहात? आणि इतरांना जेव्हा तुम्ही सांगता तुमच्या मंत्र्यांना की तुम्ही तिथे बसा, स्वतःच्या खात्याची तर उत्तर द्यायला तुम्ही तयार राहा.
जवळपास एकशे पासष्ट
आम्ही वाघ आहोत ना तिथे, बिबटे कशाला पाहिजे?
पासष्ट कोटी रुपये एकशे पासष्ट कोटी रुपये अपात्र ला लाडक्या बहिणींना वाटप केले गेले असं आहे.
एक मिनिट बघा, त्याच्यात लाडके बहीण योजनेमध्ये आता बहिणींना अपात्र ठरवलं जातं, लाखो बहिणींना अपात्र केलं म्हणजे निवडणुकांपूर्वी सगळे पात्र होते, त्याच्यात कितीतरी हजार हे पुरुष पण होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता लाडके बहिणीवर प्रश्न विचारला तर मुख्यमंत्री थोडे तापतात की याच्यावर बोलू नका बोलू नका. का आम्ही विचारायचं नाही का की एकवीसशे रुपये जे तुम्ही देणार होता ते कधी देणार? हा प्रश्न आहेच.
आदित्यजी, जर समजा एखादा विजेचा किंवा पाण्याचा भरणा भरण्यासाठी उशीर झाला तर त्या नागरिकावर कारवाई होते. ओसी ज्यांनी घेतली नाही अशा बिल्डरांची यादी सरकारकडे तयारच नाहीये असं सांगितलं जातं. हा बिल्डर
सरकारकडे ती पूर्ण सरकारकडे ती पूर्ण यादी आलेली आहे आणि कदाचित म्हणजे तुम्ही बघा, अच्छा हे बिल्डर्सना सगळ्यांना तर त्यांनी माफ करून टाकलेलं आहे, पण निवडणुकीत जो आनंदाचा शिधा वाटला जातो त्याच्यात ह्या बिल्डरांचं काही कॉन्ट्रीब्युशन आहे का हे तुम्ही सरकारला विचारा, यादी तर असते. आणि तुम्ही मला सांगताय की जे इमारत बांधतात, जे परवानग्या घेतात त्यांची तुमच्याकडे यादी नाहीये, त्यांच्याकडे तुमचं रजिस्ट्रेशन नाहीये, असं कसं होऊ शकतं? म्हणजे मग सरकार चालवते की काय काय चालवते तुम्ही?
नाशिकमधील वृक्षतोडीला पंधरा जानेवारीपर्यंत स्थगिती दिली.
एकूणच खरीप गव्हाचा हा अंतरिम आदेश आहे आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पूर्णपणे स्थगित.
बंदच केलं पाहिजे स्थगित.
मी मध्यंतरी एक ट्विट केलं होतं, नाशिकमधले एक बिल्डर महोदय आहेत, भाजपच्या खूप जवळचे आहेत, त्यांचं नाशिकवर किती प्रेम आहे मला माहित नाही, पण ते मुख्यमंत्र्यांसमोर बसलेले आहेत आणि त्यांनी ए आय ला डायरेक्ट ग्रीन झोन बरोबर जोडलेलं आहे आणि त्यांनी त्याच्यात एक त्यांना उपाय दिला की तुम्हाला अत्याधुनिक आणि असं काही टेक्नॉलॉजी युक्त सगळं हे कुंभमेळा करायचं असेल तर तपोवनच्या जागी साधुग्राम बनवा, साधुग्रामला ग्रीन झोन मधून रेसिडेन्शियल झोन मध्ये आणा आणि तो टीडीआर तुम्ही बाजूला वापरू शकता. माईसचं टेंडर कोणी काढलं होतं? ह्याच सरकारने काढलं होतं. म्हणजे साधूंच्या नावापोटी किंवा त्यांच्या पडद्याआड तुम्ही तिथे धंदा करू इच्छित आहे, तुमच्या बिल्डरांना ही जागा द्यायची आहे. हे बिल्डर कोण आहेत आणि त्यांच्या फेसबुकवर अजून तो व्हिडिओ आहे का बघा.
आमदार रवी राणांनी अं, तुमच्या वडिलांवर म्हणजे उद्धव ठाकरेंवर टीका केली होती आणि प्रश्न विचारला होता इथे या पोडियमवर की ते मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांसाठी आणि विदर्भासाठी काय केलं याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यावं.
त्यांना उत्तर दिलेलं आहे काल आम्ही.
तसंच उद्धव ठाकरेंचा वाघाचा आता बिबट्या झाला अशी टीका केली होती, काय सांगाल त्यांना?
बघा, काही काही लोकांना त्यांचं आम्ही त्यांच्याकडे लक्ष पण देत नाही आणि किंमत पण देत नाही, तसले ते. काय काय
हिंदीमध्ये. हा.
पूछो तो जवाब आएगा.
रूपरेखा रखी पहले.
मग सांगा किती प्रश्न. ठीक आहे.